गुड मॉर्निंग सगळ्यांना. 31च्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि चला आता सकाळची सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. मस्त अशी झाडं आहेत माझी इथं, आमची इथं. असं सूर्यभगवान छान सकाळी सकाळी मस्त दर्शन देऊन आपल्याला सकाळची छान सुरुवात करतात. आणि हे आहे आमच्या गॅलरीतील फुलं. आता ही वाळली वगैरे काढायची आहेत. मस्त असं फूल आलेलं आहे छान. आणि सकाळी सकाळीच फेरीवाले वगैरे सगळे सुरुवात होतात. आणि मस्त असं दारात कोणाला वेळ नसेल त्यांनी आपल्या दारातच शॉपिंग चालू असते. चला आता चहा घेतलेला आहे, मस्त बाकीच्या कामांची सुरुवात करूया. आणि इथं आहेत आमच्या फुल आता सकाळी सकाळी काढून घेतलेलं आहे. इथं सूर्यभगवान मस्त असे सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी सज्ज झालेले आहेत रोजच्यासारखे. आणि आपणही चला आता सकाळची सुरुवात छान करूया. 31च्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि इथं हे असे छान वातावरण, मस्त अशी झाडं सकाळी सूर्यकिरणात अशी चमकत आहेत. आणि इथं बघ दिसतंय का तुम्हाला माहीत नाही, इथं आमच्या सिद्धी मॅडम माझ्या आधी उठलेली आहे, पिल्लू माझी. आणि दोन टीचर आहेत मला शिकवायला, एक माझं पिल्लू सिद्धी आणि सिद्धेश. चला आता आता खाली चाललेले आहे. आणि इथं आळू घेतलेला आहे चिरून असा बारीक. आणि हे दोन्ही मिळून एकत्र धुवून घेतले पाणी पहिली आणि आता एकत्र शिजायला घालणार आहे. हे धुवून घेतले आता स्वच्छ. आणि जे ह्याच्यात कचरा किंवा काय असेल ते खाली राहतं तळाला पातेल्याच्या, त्यामुळे मग असंच करते मी. बारीक खडे पण असतात ह्याच्यात, दिसण्यात येत नाहीत. त्याला दिडगे बोलले जातं. राजमा वगैरे असतो ना सेम तसाच, पण हा लहानमध्ये आणि पूर्ण काळा कलर येतो ह्याच्यामध्ये. आणि कोणी कोणी म्हणतात की कालच करायचं होतं पण सोमवारचं काळं काही करू नये असं म्हणतात, म्हटल्यावर मी काल केलं नाही. आता इथं पाणी घ्यायचं आहे आणि कुकरला लावते.
त्यासाठी लागणार आहे टमॅटो, लसूण. आणि टमॅटो जितका पिकलेला चांगला लाल असेल तेवढा चवीला पण छान लागतो फोडणीमध्ये. आंबटपणा थोडासा, तिखट, आंबट, लसूण असं त्याच्यात फ्लेवर एकदम छान लागतो चवीला. खतखतं शिजलेलं आहे. आता हे दिडगे मस्तपैकी हे असे आणि स्मॅश करून घ्यायचं चांगलं, जेणेकरून हळू त्याच्यात मिक्स होतो चांगला, चांगलं चव लागते. आता इथे टमॅटो घालत आहे. टमॅटो थोडासा जास्त टाकायचा, चवीला छान होते भाजी. जे गावठी खतखतं चवीला थंडीच्या दिवसात, बापरे, कडधान्य आणि इतकं छान चव लागते ना, खूप सुंदर अशी चव लागते याची. आता पळीनं चांगलं स्मॅश करून घ्यायचं. आणि हे कसं वर्षातून एकदाच मिळतं, त्यामुळं ज्या ज्या सीझनमध्ये मिळतं त्या त्या वेळेला मी करतच असते. आणि ज्या सीझनमध्ये भाज्या असू दे किंवा फळं जे काय मिळतं त्या त्यावेळेस खाल्लं पाहिजे, आपल्या तब्येतीला पण खूप चांगलं असतं. आता छान असं घालून घेतलेलं आहे. थोडं पाणी, कोथिंबीर, तर मोठं मीठ आहे त्यामुळं अंदाज चुकतो म्हणून तेवढंच थोडं टाकून घेते, लागलं तर वरून टाकता येतं.
हॅलो गाईज, तर उद्यासाठी काहीतरी स्पेशल मी घेऊन येणार आहे आणि तो नक्की व्हिडिओ बघा स्किप न करता आणि लाईक शेअरही करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि टेक केअर, काळजी घ्या. इथेच संपवते आजचा व्हिडिओ. आणि फतफत गरगट कसं लागलं तेही सांगा आणि तुम्हीही करा. हे आमच्या वर्षातून एकदाच मिळतात दिडगे म्हणून असतं हे देशी पूर्ण आहे, गावठी पदार्थ आहे, करून बघा. बाय.